दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते devendra fadnvis हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारार्थ काल pandharpur तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात आले होते. या कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ सोडून लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राम सातपुते यांना पाठिंबा जाहीर केला आणि या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाकरता म्हणून फडणवीस आले होते. अभिजित पाटील यांचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा आर्थिक अडचणीत आहे. अनेक वर्षापूर्वी या कारखान्यावर कर्ज घेतली गेली आहेत, मात्र ती न फेडल्यामुळं राज्य सहकारी शिखर बँकेने या बॅ-, या कारखान्यावर जप्तीची कारवाई केली होती. अभिजित पाटील यांच्या काळातील ही कर्ज नाही आहेत, मागच्या संचालक मंडळाने ही कर्ज घेतली होती. मात्र आता कारखान्यावर सध्या अभिजित पाटील यांची सत्ता असल्यामुळं कारखान्यावर जप्तीची कारवाई झाल्यावर पाटील यांनी आपली राजकीय महत्वाकांक्षा बाजूला सारली आणि शरद पवार यांची साथ सोडून भाजपचे devendra fadnvis यांच्याशी जवळीक साधली आणि सत्ताधारी पक्ष शासनाकडून सरकारकडून काहीतरी मदत मिळेल या आशेने त्यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला पाठिंबा दिलेला आहे. दरम्यान या कार्यक्रमामध्ये बोलताना devendra fadnvis यांनी स्पष्ट केले की अभिजित पाटील यांनी आपली राजकीय महत्वाकांक्षा दूर करण्याची काही गरज नाही किंवा बाजूला ठेवण्याची काही गरज नाही आहे, त्यांना ताकद दिली जाईल. आणि यावेळी त्यांनी अभिजित पाटील यांच्या कार्याचं कौतुक मोठ्या प्रमाणात केलं, त्यांना पूर्णत्व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं, त्यांच्या कारखान्याला अडचणीत बाहेर, अडचणीतून बाहेर काढून पुनर्वसन करण्याची सुद्धा ग्वाही दिली. दरम्यान अभिजित पाटील यांच्याबाबत, अ, devendra fadnvis यांनी काढलेले गौरवोद्गार तसेच त्यांना राजकीय ताकद देण्याची घेतलेली भूमिका, त्यांच्या कारखान्याला मदतीसाठी दिलेलं आश्वासन हे पाहता भारतीय जनता पक्षाचे या भागात काम करणारे जे मोठे गट आहेत, माजी आमदार prashant_paricharak, आमदार samadhan autade यांच्या गटामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अभिजित पाटील हे माढा मतदारसंघात जरी त्यांचा कारखाना असला तरी ते मंगळवेढा pandharpur विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याकरता त्यांची तयारी सुरू होती. मात्र कारखाना अडचणीत आल्यानंतर त्यांनी राजकीय महत्वाकांक्षा दूर सारून, म्हणजे आता आमदारकी नको मात्र कारखाना माझा नीट करा असं साकडं त्यांनी फडणवीसांना घातलं. मात्र फडणवीस यांनी सांगितले की आमचा डोळा हा अभिजित पाटील यांच्यावर होता आणि अशा तरुण नेत्याची आम्हाला गरज आहे आणि त्यांनी राजकीय महत्वाकांक्षा दूर ठेवायची गरज नाहीये. यामुळं अभिजित पाटील हे परिचारक आवताडे यांना पर्याय म्हणून तर त्यांच्याकडे पाहिलं जात नाही ना, असा प्रश्न सध्या सगळीकडे विचारला जात आहे. याचबरोबर अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा क्षेत्रातही कार्य चांगलं केलेलं आहे आणि ऊस दराची स्पर्धा लावताना त्यांनी नेहमीच आमदार बबनदादा शिंदे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार, महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि सध्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर बरीचशी भिस्त भाजपची आहे, त्यांनाही ते विरोध करतात अभिजित पाटील किंवा त्यांच्या त्या कारखानदारीमध्ये त्यांच्याशी स्पर्धा करतात. अशा परिस्थिती, अशा परिस्थितीमध्ये devendra fadnvis यांनी लोकसभा निवडणूक या तोंडावर आमदार बबनदादा शिंदे असतील किंवा माजी आमदार prashant_paricharak, samadhan autade यांच्या गटाला डिवचलं तर नाही ना, असा प्रश्न निर्माण होतोय. कारण अभिजित पाटील यांना राजकीय ताकद देणं म्हणजे माढा किंवा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये एक पर्याय निर्माण करणं असा मानला जातो. यामुळे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने devendra fadnvis यांनी प्रस्थापित नेत्यांना इशारा तर दिला नाही ना की आमच्याकडे पर्यायही तयार आहेत, तुम्ही चांगलं काम लोकसभा निवडणुकीत करून दाखवा, नाहीतर आमच्याकडं पर्याय तयार आहेत, अशी चर्चा सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे.